हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आता ना तुम्हाला तर माहिती आहे, मी मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला बोललेली आहे की आमचं रूम शिफ्टिंगचं चालू आहे. म्हणजे रूम शिफ्टिंग करायचं नाही आहे आत्ताच, पण रूम बघणं चालू आहे आता सध्या. आणि आता सध्या आम्ही फिरतोय. गेल्या दोन वर्षापूर्वीची जी गो गोष्ट आहे तीच आठवली. दोन वर्षापूर्वी आम्हाला शोधतोय रूम तरी पण सापडत नव्हती. आता पण तीच अवस्था झालेली आहे. रूम रूम आम्ही शोध शोधतोय पण भेटानाच झाली आहे, कारण आता रूम खाली नसतं ते जास्त पावसाळ्यामध्ये. तर ते आता भरपूर शोधावं लागेल ऑनलाईन वगैरे. आणि जिथं आम्ही जातोय बघायला तिथे एक प्रॉब्लेम येतो आहे की खरं तर जास्त भाडं आणि पाण्याचा प्रॉब्लेम, की एकच तास पाणी सकाळी, बाकी पाणी नाही येणार, एक तास पाणी येणार आणि कुठं कुठं तर लिफ्ट नाही आहे, असा प्रॉब्लेम आहे. तर त्याच्यामुळे मग आता आम्ही जिथं राहतो आहे ते बिल्डिंग जरी जुनी असली ना तरी पण तिथं सोयीसुविधा ब व्यवस्थित आहे. म्हणजे मार्केटजवळ आहे, मुलांच्या दोन्ही स्कूलजवळ आहेत आणि बघायला गेलं तर इथं भाडं पण थोडंसं कमी आहे. जुनं असेल बिल्डिंग त्यामुळे असेल. आणि पाणी पण दोन टाईम आहे, सकाळी तीन तास पाणी आणि संध्याकाळी अर्धा तास, अर्धा पाऊण तास पाणी असतं. आणि लिफ्ट आहे शेवटी, त्याच्यामुळे इथं एकदम व्यवस्थित वाटत होतं, काही टेन्शन नव्हतं, काय नव्हतं. पण आता जी रूम आम्ही बघणार आहेत तर आत्ताच्या तुम्हाला भाडे सांगेल ना तर बापरे, भरपूर भाडं वाढलेलं आहे आता. आम्हाला जेव्हा आम्ही टू बी एच केमध्ये सगळेजण फॅमिलीमध्ये सगळे टू बी एच केमध्ये राहायचो ना, तेवढं भाडं तेवढं भाडं आम्हाला नव्हतं तेव्हा. आता हे भाडं व्हायला लागलेलं आहे, त्याच्यामुळं काय परवडाय नाही झाले. आणि कुठं घ्यावं काय करावं तेच कळत नाही आहे. मुलांचे स्कूल पण लांब पडत आहेत. जिथं रूम बघायला जिथं अवेलेबल रू रूम आहे तिथं मुलांच्या स्कूल लांब आहे, दोन्ही दो दोघांच्या पण लांब पडतात. आणि आता सध्या चं सिच्युएशन बघता मुलांचं स्कूल तरी जवळ पाहिजे. आता वेदांत कसा माझा एकटा स्कूलमध्ये जातो इथून म्हणजे जायचा. आणि मी आता जेव्हापासून कामाला जायला लागले तेव्हापासून मग आई सोडवतात मुलांना, नाहीतर मग रुपाली सोडवते तिला जर असेल तर टाईम, नाहीतर मग आई सोडवतात. तर जवळच्या जवळ स्कूल असणं गरजेचं आहे आणि मार्केट जवळ पाहिजे मेन गोष्ट, कारण सारखं सारखं भाजी वगैरे आणायला लांब जायचं म्हटल्यावर मग परत टेन्शन. त्याच्यामुळे हे जे होती ना आमचे, आम्ही जिथं राहतो आहे आत्ता, तर ती एकदम व्यवस्थित होती, मोक्याच्या ठिकाणी होती, त्याच्यामुळे मला कोणत्या प्रकारचं टेन्शन नव्हतं. आणि शिवाय सोसायटी पण चांगली, मुलांचं म मित्र झालेले छान, त्याच्यामुळं काही एवढं वाटत नव्हतं. आणि नव्या सोसायटीत आ मी त्यात मी कामाला जायचे बाहेर, आम्ही दोघं पण नसायचो आणि घरी कोण नसायचं आणि मुलं त्यात हे शेजारचं कोण कसं काय ते माहीत नाही, त्याच्यामुळं मग परत टेन्शन येतं. आणि आता तर खाली तर करावंच लागन, पण आता काय करणार काय आता.
तर ते दूध जे उरलं होतं ना, उ- दूध नाही म्हणता येणार, मी साई काढून ठेवत होते दोन चार दिवस झालं दुधाची. तर त्या दुधाच्या साईतून आहे ना हे तसेच मी फ्रीजमध्ये ठेवून देत होते आणि त्याच्यातूनच आता मस्तपैकी हे मी इथं मी तूप काढते, तुम्ही बघू शकताय. तर हे तूप निघलेलं आहे ह्या दोन चार दिवस साई साठवून ठेवले त्याच्यामुळे. तर सगळं स्वयंपाक वगैरे झाला, थोडासा नाश्ता मी केला आणि आज माझे मिस्टर मला देणार आहेत सरप्राईज. त्यासाठी सरप्राईज म्हणजे ते काहीतरी बोलले, तुला काहीतरी खाऊ वगैरे घालतो असं बाहेर. तर म्हणलं ठीक आहे. तर मी थोडासा नाश्ता केला आणि मग म्हटलं की आता चला आवरावं. आता माझं स्वयंपाक वगैरे झालं, सगळं झालं आणि काम वगैरे सगळं आवरून आता आम्ही निघालेलो आहे. समीक्षा गेली सकाळची स्कूलला, कारण आजपासून तिची स्कूल चालू झालेली आहे, त्याच्यामुळे ती सकाळीच गेली. तिला सांगितलं होतं की समीक्षा नको जाऊ, आजच्या दिवस कोण येणार नाही. तर म्हटले नाही, आता माझी एक्झाम असणार आहे, त्याच्यामुळे मग लेक्चर वगैरे होतील आणि मला नोट्स वगैरे भेटणार नाही किंवा रिव्हिजन चालू होईल ह्यासाठी. तर ठीक आहे म्हटलं. मग आता आम्ही चाललेलो आहे. आवरते मी आणि मिस्टर, वेदांतला सोडायचं आईंकडे आणि आम्ही जाणार मग तिथून. तर ते मला विचारायला आले ते, अरे आवर लवकर, उशीर होतोय, कारण इथून मग परत लांब एवढं जायचं, थोडंसं नाश्ता करायचा अगोदर आणि तिथून मग ट्रेननी, तिथून मग बसने, असा माझा रोजचा प्रवास जो आहे तो असा असतो. तर ह्या गोष्टीचं एक मला टेन्शन येतं की रूम कधी सापडणार आणि तुमचे पण मेसेज येतात की कमेंट येतात की ताई तुम्हाला रूम भेटली का? तर रूम आम्हाला अजून काय भेटलेले नाही. तुमच्या इकडं असेल अवेलेबल तर मला सांगा. आणि तर आपल्या थोड्याशाच अपेक्षा आहेत, छोट्याशा अशा मोजक्या अपेक्षा आहेत की त्या म्हणजे स्कूल दोन्ही जवळ पाहिजे, मार्केट जवळ पाहिजे आणि बिल्डिंगमध्ये लिफ्ट पाहिजे आणि दोन वेळा तरी पाणी पाहिजे, पाणी यायला पाहिजे. म्हणजे दोन टाईम जर मी सकाळचे जरी गेले तरी मग ते संध्याकाळी मला पाणी भरता येईल असं. तर समजा मी सकाळचे जर लवकर जात असेल तर मग मला पाणी भरायला टाईम नसणार, त्याच्यामुळं पाणी दोन दोन टाईम तरी असायला पाहिजे. तर आता चला आम्ही आलेलो आहे इथे बाहेर. तर ते म्हटले की तुला इडली वगैरे चारतो. तर त्यांनी नाश्ता नाही केला सकाळी, वेदांनी पण नाही केला, कारण त्यांना खायचं होतं इडल्यांसोबत. मला पण आता चारणार. मी थोडासा नाश्ता केला होता, चहा वगैरे पिले होते आणि तरी पण आता मी थोडंसं नाश्ता करते इडली. तर मी एकच इडली घेतली, म्हटलं मला काय जाणार नाही.
तर इथं वेदांत सांगतोय की मम्मा माझा हात दुखतोय. काल तो हा पडला हातावरती, म्हणजे मुलांचं कसं असतं, कसं पडतात काही करतात, पण हा मुलगा आहे ना सारखा पडत असतो, काय ना काय त्याला लागतच असते. आणि लागलं तो हात हासडला का काय झाला काय माहिती, रात्रीपासून त्याचा हात दुखायला लागलेला आहे. तर आता त्यांनी घेतलेला आहे वडा, इडली घेतलेले आहे आणि आम्ही दोघांनी इडली घेतलेल्या आहेत. तर मस्तपैकी नाश्ता करतो आणि खरंच इथली इडली खूप छान असते बरं का, खूप टेस्टी असते. तर या नाश्ता करायला मस्तपैकी इडली सांबरचा. खरं तर वेळात वेळ काढून आम्ही इथं थांबलेलो आहे नाश्ता करायला. ह्यांना सकाळचा इडली वगैरे, पोहे आणि शिरा वगैरे असा नाश्ता खायची सवय. ते मला म्हटले होते होय रे आपल्याला शिरा बनवतो. म्हटलं आता मला उशीर झालेला आहे त्याच्यामुळं आत्ता काही बनवत नाही मी शिरा, उद्या बनवेल. तर म्हटले ठीक आहे उद्या तू शिरा बनव, पण मी आज तुला माझ्यातर्फे इडली वडा आपण नाश्ता करूया, चारतो मी तुला. तर म्हणलं ठीक आहे. तर अशा प्रकारे आमचं चाललेलं आहे नाश्ता. तर आता हा वेदांचा हाताचं मला टेन्शन आलेलं आहे की त्याचा हाताला काय झालं आहे नक्की, हात खरंच म्हणजे हसडला आहे की आतमध्ये फ्रॅक्चर वगैरे, तर ते बघायला लागेल आता. डोक्याला वैताग देते ते पोरं, म्हणजे त्यांना खेळायला जरी जाऊ नको म्हटलं ना तरी वैताग देतात की जाणार म्हणजे जाणारच, आणि खेळायचं व्यवस्थित नाही. हे दोन चार वेळा झालेले वेदांच्या, दोन तीन वेळा तर दोन वेळा तर रक्त काढलेले तोंडातून, एवढा पडलेला आहे, दोन वेळा रक्त काढलेले. आणि घरचे सगळे बोलणं मला बसतात, मग हे पोरं अशी पडतात, उद्योग करतात आणि घरचे बोलणे मला बसतात, मग तू लक्ष नाही देत का, असं नाही देत का, तसं नाही देत. आता आपण ह्यांच्याबरोबर आपण खे खाली खेळायला जातो का? आता काय बोलायचं, आता बघायला लागेल काय झालं आहे काय नाही ते. जर नाहीच राहिलं दुखायचं, आता ते म्हटले मी स्प्रे आणतो मी, तर बघूया त्यांनी जर नाही राहिले तर मग दवाखान्यात जाऊन चेक करावं लागेल की नक्की काय झालं आहे. हातावर पडला असेल तर फ्रॅक्चर वगैरे आहे का ते बघावं लागेल, अगदी एक्सरे वगैरे काढून. मरणाचं टेन्शन आहे, एक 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 संपस तर एक टेन्शन नाही संपत तर दुसरं टेन्शन हाजीर असतं मुजरा करायला. तर आता काय बोलावं काय कळत नाही आहे मला. तर आता चला, मला पण उशीर होतो आहे आम्हाला पण, आणि आता आम्ही नाश्ता वगैरे करून निघतोय. तर <laughs> आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. मी एकदम फटाफट नाश्ता केला आहे कारण इडली खूप छान होती, टेस्टी होती. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.